राम राम मित्रांनो, मी amol. kolekar PATIL. Ahmedabad ते लंडन जाणारं काल अहमदाबादमध्ये विमान, एअर इंडियाचं विमान ते कोसळलं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झाली. ऑफिशियली आकडा आलेला आहे दोनशे पासष्ट मृत्यू झालेत म्हणून. आणि ज्या विमानामध्ये दोनशे तीस प्रवासी आहेत प्लस बारा क्रू मेंबर प्रवास करत होते, त्यातले दोनशे एक्केचाळीस प्रवासी हे मृत्यू झाल्याची बातमी समोर आलेली आहे. आणि हे प्रवाशांचा मृत्यू इतका भयानक आहे, अक्षरशः पूर्णपणे हे मृत्यू मृतदेह जळालेल्या अवस्थेत आहेत. त्यांना त्यांचा चेहरा देखील ओळखणं फार मुश्किल झालेलं आहे. तुम्ही विचार नाही करू शकत, जे विमानाच्या विमानात बसल्यानंतर जे सीटला बेल्ट लावतात त्या बेल्ट सकट ते श पूर्ण बॉड्या ह्या जळालेल्या आहेत. त्यांच्या डी एन एवरनं त्यांचं ओळ ओळखीचं काम सुरू आहे सध्या. म्हणजे तुम्ही विचार करा की किती भयानक हा सगळा इन्सिडेंट घडलेला आहे. त्यापूर्वीचे जे काही फोटो समोर आलेले आहेत फार भयानक आहेत ते, म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारे हे सगळे फोटो आहेत. ते लहान चिमुकल्यांचा एक फोटो सध्या व्हायरल होतो आहे. पाच लोकांचं जे कुटुंब होतं, नवरा बायको आणि तीन मुलं होते, त्यातले दोन जुळे होते. ते लंडनमध्ये डॉक्टर म्हणून डॉक्टरचं काम करत होते ते कुटुंब. त्यांचा फोटो फार भयानक व्हायरल झाला आहे. दुसरी गोष्ट, गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती गुजरातचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी दिलेलं आहे पाटील. फार भयानक आहे. पण महाराष्ट्रामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं त्या विमानाच्या अपघातामध्ये. ते म्हणजे आठ लोकांचा मृत्यू झाला आहे, त्याच्यापैकी चार लोक हे क्रू मेंबर आहेत आणि चार आपले प्रवासी आहेत. ते कोणते कोणते आहेत मी तुम्हाला सांगतो. जे मेन कॅप्टन होते आपले विमान चालवणारे, ते महाराष्ट्रातील होते. ते पवईमध्ये त्यांचं घर आहे, ते पवईमध्ये राहत होते. सुमीर सु सुमित सबरवाल खूप अनुभवी पायलट होते. आठ हजार तास विमान चालवण्याचा यांच्याकडे अनुभव होता. प्लस हे इमर्जन्सीमध्ये वैमानिकांना म्हणजे विमा पायलट लोकांना ट्रेनिंग देत होते की इमर्जन्सीमध्ये कशा प्रकारे आपण काय करायला हवं. आणि त्यांच्याच विमानाचा अशा प्रकारे ॲक्सिडेंट घडणं फार भयानक आहे. दुसरे दीपक पाठक जे डोंबिवलीचे राहणार आहेत, ते त्या विमानाचे क्रू मेंबर म्हणून काम करत होते. दोन आपल्या महिला आहेत, एक मैथिली पाटील ज्या उरण न्हावा गावातली आहे, त्या मैथिली पाटीलबद्दल असं सांगण्यात येते की त्या नुकत्याच घरी, म्हणजे ज्यावेळेला हा ॲक्सिडेंट झाला त्याच्या एक दिवस आधी त्या घरी होत्या आणि नंतर त्या गेल्या आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा अशा प्रकारचा ॲक्सिडेंट झाला. दुसरे अपर्णा महाडिक आहेत ज्या चिपळूणच्या आहेत आणि र आपले सुनील तटकरे त्या यांच्या भाच्याच्या त्या पत्नी आहेत. स्वतः अमोल महाडिक जे सुनील तटकरेंचे भाचे आहेत ते देखील एअर इंडियामध्ये पायलट म्हणून काम करतात. आता या सगळ्या प्रकरणामध्ये रतन टाटा यांनी एक एक कोटी रुपये प्रत्येकाला देण्याचं जाहीर केले. रतन टाटा म्हणजे रतन टाटा ग्रुपनी एक एक कोटी रुपये देण्याचं जाहीर केले. त्या ठिकाणी अमिताभ आपले अमित शाह येऊन गेले काल, सगळे मंत्री येऊन गेले, नरेंद्र मोदी येऊन गेले. पण अजूनपर्यंत हे का झालं, कसं झालं हे समजणं शक्य नाही आहे किंवा ह्याची उत्तर अजून मिळाली नाही आहेत.
ज्या ठिकाणी हा ॲक्सिडेंट झाला ते बी जे मेडिकल कॉलेज, सरकारी कॉलेज, फार मोठं ते हॉस्पिटल होतं, सिव्हिल हॉस्पिटल. आणि त्या हॉस्पिटलच्या कॅन्टीनवरती या विमानाचं क्रॅशिंग झालं. आणि त्या ज्यावेळेला हे क्रॅशिंग झालं त्यावेळेला टाईम होता सव्वा दीड दीडच्या वगैरे आसपासचा टाईम होता आणि सगळे जेवायला आलेले त्या कॅन्टीनला आणि त्या कॅन्टीनमध्येच हा ॲक्सिडेंट झाला. तर त्या ठिकाणी कालच सात ते आठ बॉडी सापडल्या होत्या, परंतु तिथून नंतर मृतांचा आकडा हा वाढला आणि ऑफिशियली सांगण्यात आले की टोटल मिळून आत्तापर्यंत त्या ठिकाणी दोनशे पासष्ट डेड बॉड्या सापडलेत. अजूनपर्यंत काम शोधायचं सुरू आहे. म्हणजे किती भयानक परिस्थिती तुम्ही विचार करा. महाराष्ट्रातले जे पॅसेंजर आहेत ते पवार कुटुंब आहेत, ते सांगोला तालुक्यातलं, जे नवरा बायको होते आणि जे लंडनमध्ये आपला मुलगा होता त्या मुलाला भेटायला चालले होते. आणि दुसरा हिंगोली का जालना या ठिकाणचा एक पॅसेंजर आहे, त्याच्याबद्दल आपल्याला जास्त अजून माहिती आली नाही. तर आणखी दोन पॅसेंजर आहेत, एक पॅसेंजर आहे. अशी टोटल मिळून महाराष्ट्रातले आठ लोकं त्या विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी झालेत. सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आपण. देवाने असं काय केलं माहीत नाही, परंतु एक मिस्ट्री देखील घडलेली या ठिकाणी, दैव चमत्कार घडलेला आहे. तो म्हणजे या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी एक प्रवासी हा जिवंत वाचलेला आहे. हा प्रवासी कसा वाचला ह्याच्याबद्दल एक आता नवीन मिस्ट्री समोर येते, त्याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू. बाकी या सगळ्यांच्या संदर्भात पुन्हा एकदा आपण सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. त्यांच्या परिवाराला या सगळ्यातनं समोर येण्यासाठी हिंमत मिळो, बाहेर येण्यासाठी हिंमत मिळो, एवढीच आपण ईश्वराचरणी प्रार्थना करूया. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.